आता बातम्या पाहूया पावसासंदर्भात. धुळे जिल्ह्याला हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. सकाळपासूनच पावसाची शहरामध्ये संततधार सुरू आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अक्कलपाडा धरणातून पांझरा नदी पात्रात पाच हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळं नदी पात्राजवळच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर शहरातील फरशी पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
धुळे शहरासह जिल्ह्याभरामध्ये काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. प्रशासनाने येलो अलर्ट जारी केलेला असल्या कारणामुळे रात्रीपासून या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पांझरा नदी पात्रामध्ये अक्कलपाडा धरणातून सुमारे पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. दहाव्या दिवसाचा आपल्या लाडक्या गणरायाचा देखील आज विसर्जन करण्यात येत आहे. त्यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी असल्या कारणामुळे विसर्जनला येणाऱ्या भाविकांनी देखील नदीमध्ये जास्त पाण्यामध्ये उतरू नये असं देखील आवाहन प्रशासनाने यावेळी करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पावसाचा जोर असाच पश्चिम पट्ट्यामध्ये सुरू राहिला तर हा पाण्याचा विसर्ग अजून वाढण्यात येईल अशी देखील शक्यता या ठिकाणी प्रशासनाने वर्तवण्यात आली आहे. म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांनी देखील नदीपात्रामध्ये उतरू नये असा देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.